अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार, पेढे वाटून माथाडी कामगारांचा आनंद उत्सव. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या बलिदानापासून मराठा समाजाची असलेली मूळ मागणी म्हणजेच मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण महायुती सरकारकडून विशेष अधिवेशनात एकमताने मंजूर करण्यात आले. त्यामुळे माथाडी नेते नरेंद्र पाटील आणि आमदार शशिकांत शिंदे यांनी अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. महायुती सरकारचे मनपूर्वक आभार मानत माथाडी आणि मराठा समाज बांधवांच्या वतीने माथाडी नेते नरेंद्र पाटील, आमदार शशिकांत शिंदे यांनी माथाडी भवन येथे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्यास तमाम माथाडी कामगार तसेच मान्यवर यांच्या उपस्थितीत पुष्पहार घालून पेढे वाटप करत आनंद साजरा केला. यावेळी असंख्य माथाडी कामगार उपस्थित होते. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.